नारी नारी ना करमा ना मला गावा मदी करमा ना त मला गावा मधी एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो। मुंबईला जाच्या आधी दरंगे पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंग पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पाटला एकदा मला भेटू द्या जिकडे जाईन तिकडे दरंग पाटलाच कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरांगी पाटलाची स्तुती जिकडे पाहिन तिकडे दरांगी पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरांगी पाटलाची स्तुती मोठ पराक्रम कर्म करुणी सरकारला जा कवीला आता लागू नका मराठ्याच्या नादी हो आता लागू नका मराठ्याच्या नादी मुंबईला जाच्या आधी दरांगी पाटला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पाटला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दि दरांगी पाठला ला एकदा मला भेटू द्या कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामध्ये कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसा काही नोंदी सापडल्या काही नाही गौसल्या काही नोंदी सापडल्या काही नाही गौसल्या बाकीचे गेलते का पाकिस्ताना हो बाकीचे गेलती का पाकिस्तानामधी मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रॅली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रॅली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली रॅली जाणार कुठं थेट मुंबईची भेट थे रॅली जाणार कुठं थेट मुंबईच भेट रॅलीचा ठिकाण मंत्र्याला मधी हो रॅलीचा ठिकाण मंत्र्यालयामध्ये मुंबईला जाच्या आधी दरंगे पटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पटलाला एकदा मला भेटू द्या अठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस तिरुपन बासष्ट मुरलीधर शाहिराचा नंबर करा मोबाईल मधी फिट नंबर डायल करा डायल करून ठेवा मला निष्काल देणार कधी हो मला निष्काल देणार कधी मुंबईला जायच्या आधी पाटलाला एकदम मला भेटू द्या मुंबईला जायच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जायच्या आधी दरांगी पाटलाला एकदा मला भेटू द्या एक मराठा मराठा एक मराठा मराठा नमस्कार